तळोद्यात संगीतमय दिवाळी पहाट कार्यक्रम साजरा. Taloda, दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता Taloda शहरात साहेबप्रसाद वारकरी भजनी मंडळ, Taloda यांच्या वतीने संगीतमय दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. Taloda शहरात झालेला हा पहिलाच संगीतमय दिवाळी पहाट कार्यक्रम असून नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भक्तिमय वातावरण अनुभवले. या कार्यक्रमात अभंग, गवळणी, भावगीते आणि भूपाळींचे सुंदर सादरीकरण करण्यात आले. दिवाळीच्या पहाटे कुबेरेश्वर महादेव परिसर भक्तिभावाने उजळून निघाला होता. कार्यक्रमाला प्रल्हादनगरसह Taloda शहरातील विविध वसाहतींमधील भाविकांनी उपस्थित राहून या अनोख्या दिवाळी उत्सवाचा आनंद घेतला. कार्यक्रमात हार्मोनियमवर श्री राजेंद्र वायकर, तबल्यावर श्री सचिन पाटील यांनी साथ दिली, तर गायन व कोरससाठी कैलास लोहार, श्री गुलाबराव चौहान, श्री सी एम पाटील, श्री शंकर मुठाळ, अंकुश बर्डे, श्री विलास गुरव, श्री शैलेश कदम, श्री दिगंबर पाटील आणि चिरंजीव श्रवण वाणी यांनी सहभाग नोंदवला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रल्हादनगर येथील तरुण मित्र मंडळाने विशेष मेहनत घेतली. भक्ती, संगीत आणि संस्कृतीचा सुंदर संगम घडवून हा दिवाळी पहाट कार्यक्रम तळोद्याच्या सांस्कृतिक जीवनात एक अविस्मरणीय ठरला.